बाई दी.
अगं आले आले, दम दम दम.
अगं काय करते एवढ्या टाइम तू घरामध्ये?
ये तुझ्या काकाला पाहिजे ते ना.
काय म्हणली?
तुम्ही तर लई येड्यावानी मूर्खावानी करत्या.
काय झालं?
आमचा माया माग का एक उद्योग आहे.
काय झालं मावशे?
झाला सव्वा महिना तुझ्या काकाला बरं नाही बाई. हे गोळामुखी
मावशे, ये बाया.
हे बुतड दिवसाला का ते
मावशे, अगं तसं असतं तर आम्ही राग सावडायला आलो असतो.
आवडाले गावात तरी हाती लागला.
हिच्या तोंडात पाय घालावा का काय?
हा ना.
हिला अग्नी डाक द्यावा.
सव्वा महिना झाला, महिन्याला तरी बोलवायचं बाई.
तुला कळत आहे काही?
काय झालं
गेले का ते?
मग? काय म्हणली तू सव्वा महिना?
सव्वा महिना झाला बाई, तुझ्या काकाला बरं नाही ना, आजारी झाले ते, त्यांना डायबिटी उठली.
हा म्हणजे काका आजारी आहे का? काय झालं नेमकं मावशे काका? काय म्हणली
तर डायबिटीचा नाही का काय आजार निघलाय नवीन?
मावशे? चांगलं पाहून घे, डायबिटीज ना मोठे मोठे लोक गेले बाई बघा.
नाही, ये नाही जाणार.
काकाला कराट्याची कोण सोड.
गपना, ये नाही जाणार.
का बोल?
या अशा का गांड्याला देऊन येतो का?
तुला नवरा ठोवायचा का मारायचा आहे?
कटाळे आता त्याला 1.5 लाख रुपये तर बिलच झालं नुसतं.
काय म्हणली?
मग
1.5 लाख रुपये बिल झाले, एवढे पैसे कुठून आणले तुला?
पैशाचं जाऊ दे, पण मग आता का आजार एक झाला का त्यांना?
म्हणजे डायबिटीज तू नाही, डायबिटीज झाली.
पहिल्यांदा डायबिटीज झाली, त्याच्यातून निसटले, डेंगूचा ताप आला.
आज आला
डेंगू ताप का काय म्हणते ना तो आजार.
डायबिटीज निसटले, डेंगूचा ताप आला.
ए बाया तिथं नेलं ना तिथं नासाडी फुलत
मग दवाखान्यात नेलं ना? नासाडी बोलत का आला काय?
तिकून नाही का खेटून सिटी केअर दवाखाना, तिथं लई याड्यावानी करती ग,
सिटी केअर दवाखाना आहे, बरोबर आहे. सिटी केअर दवाखाना आहे, बरोबर आहे बाई.
जापड झोपी. हा
मग तिला दवाखान्यात आता काय फरक पडला का नाही नवऱ्याला?
मग त्याने त्याच्यावर इंजेक्शन वापरले ना येगळे येगळे.
कोणतं इंजेक्शन मारलं?
आता तो ताप आला डेंगूचा, स्वयंफुलचं इंजेक्शन.
डेंगूचा ताप आला, इंजेक्शन मारलं.
अरे काका जगतील का?
नाही नाही, बरं वाटलं त्यांना, बरं आहे.
आता बरं वाटलंय ना? डॉक्टर कोणाच्या पोटात असं गुणाशी मतलब आहे.
गुणाशी आपल्याला काय करायचंय?
कोणतं इंजेक्शन मारू? बरोबर आहे, नीट झाले,
नीट झाले ते आता तिडून. आता 4 दिवस झाले सोडले सोडले ते.
सोडलंय ना, बरं झालं, बरं झालं. आता मावशे डॉक्टरना सोडले, घरी आणलंय ना, आता तुला बाजारला यायचं.
हा काच घरी आणलं काय तू बोलत आपलं नाही तेच.
मग आता तू तर म्हणते सोडलंय, मग
अगं येताना घरीच आणायचं होतं, तो आपला यो मोदरीचा घाट नाही का, तिथं त्यांना लगी लागायचं निमित्त झालं बाई.
हा मग मोहन तरी हा मावशे कसं राहतंय आता हे दवाखान्यात माणूस असलं का सलाईनं पाणी पोटामध्ये जास्त होते, त्याच्यामुळं पाणी डायम बाहेर बाहेर येत लागत आहे.
हा ना ते मग ते गाडीवाल्याला काय काय म्हणलं, अर्जंट उभी करतो गाडीला, कुठं काय झालं हा ते कुठं उभी करतोय?
बरोबर आहे, बरोबर आहे. मग का बोल मग राहिलं ना उभं, लगे केली ना.
आरवड केला आम्ही, राहिलं उभं आणि तुझ्या काकन लगीला उतरले आणि तेवढ्यात काय निमित्त झालं, त्यांच्या पडजीबीला पिसळ कुत्रं झोपलं.
काय म्हणली?
नाही नाही खरं आहे ते.
लगीला उतारल्या ना पडजी बिला
पिसाळा कुत्र जमलं ना.
काका का तोंडावर मुतत होते.
ते काही आता मी का पाहायला गेले.
मग पडजी बरं जाऊ दे, झोंबलं तर झोंबलं. मग तिडून पुढं काही दवाखान्यात नेलं का घरी चाललं?
नाही नाही, आता घरी कस काय आणती?
मग
ते पिसाळा कुत्रा जमला. आता म्हणलं हे डॉक्टर लय महागडी.
मागणी डॉक्टर. बरं बरं बरं.
इकडं उचलला तो काका, इकडं नेला कोपरगावला.
कुठं? कोपरगावला आणला.
ए बा, त्या दिवशी नेमका सुट्टीचा वार आला.
पाय ग, मग आता वाढवा झाला असं.
काच वाढवा परत कोपरगावला आपल्या इकडं लासलगावला आणला ना,
मग आता कोपरगाव लासलगाव गेला, घेतलं ना.
तिडं घेतला. मग नाना शेळकेचं नाव सांगितलं ना.
पाय ग, ओळखी कुठं वाया जाते का?
मग म्हणलं गंज आपली तंटा वळले, पण मग दिलं काही सांगून.
नाना सारख्याचं नाव सांगितलं ते काला घाली ती बाई. जाऊ दे, झालं ते झालं, पण त्याच्या ओळखीनं घेतलं ना.
हा घेतलं त्यांना.
मग तिला काय केलं?
तिडं मग त्यांच्या ना टाचाचं ऑपरेशन केलं.
हा कुत्र कुठं जमलं? कुत्र पडजी बिला जमलं ना. ऑपरेशन टाचाचं केलं म्हणजे पळता पळता लागलं होतं का त्यांना?
तुला जीवच मारू का?
काय झालं?
लस पांगली ना.